हॅलो नमस्कार, मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी तर जे आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच बघतायत, तर त्या सगळ्यांना मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान recipes दाखवल्या जातात. तर केसांची काळजी कशी घ्यायची, स्किनची काळजी कशी घ्यायची, त्या संदर्भातील डी आय वाय रेमेडीसुद्धा आपण शेअर करत असतो. आणि हो, जर का मी कुठे बाहेर जाणार असेल, नवीन प्लेस एक्सप्लोअर करत असेल, तर त्या संदर्भातील food ब्लॉग, ट्रॅव्हल ब्लॉग हे सुद्धा मी शेअर करत असते. पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. मला जे जमतं, मला जे आवडतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते, या आपल्या व्हिडिओजमध्ये दाखवत असते. तुम्ही माझा व्हिडिओज बघताय पण सबस्क्राईब केलं नाही तर पटकन सबस्क्राईब करून टाका, चॅनल आपलंच आहे. आणि ज्या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांना thank you so much. आपला व्हिडिओ आहे ना तो सुद्धा एक रेसिपीवाला व्हिडिओ आहे. रेसिपी असली तरी तुम्हाला माहिती आहे, माझ्या recipes काही ना काही नवीन किंवा युनिकनेस हा दाखवतच असते. तर आजची रेसिपी पण तशीच आहे. आजची रेसिपी इनफॅक्ट एक traditionalrecipe आहे, पारंपरिक रेसिपी आहे. सध्या उन्हाळा तर खूपच वाढलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला प्रत्येक वेळेला असं काहीतरी थंड मस्त असं आल्हाददायक असं काहीतरी खावंसं वाटतं, प्यावंसं वाटतं. तर अशा वेळेला आपण काही ना काही थंड आईस्क्रीम म्हणा किंवा कोल्ड्रिंक्स म्हणा किंवा थंड पाणी प्यायला जातो. पण अशाने काय होतं की ते तात्पुरतं आपल्याला थंडावा मिळतो, पण आपल्या शरीराला सुद्धा थंडाव्याची गरज असते. तर अशा वेळेला जर का आपण शरीरातून किंवा आपल्या शरीराचं तापमान सुद्धा मेंटेन ठेवलं तर मग आपल्याला या उन्हाळ्याचा फार त्रास होणार नाही. तर अशासाठी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्वारीची आंबील. तर येस तर येस jwarichiambil ही एक पारंपरिक रेसिपी आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला ह्यामुळे थंडावा सुद्धा मिळतो. आणि jwarichiambil म्हणजे जर का तुम्ही वेट लॉस जर्नीवर असाल किंवा डाएट करत असाल तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही jwarichiambil फक्त एक ग्लास जरी प्यायलात ना तरी तुमचं पोट अगदी भरलेलं राहील, तुम्हाला लवकर भूक सुद्धा लागणार नाही. आणि हो आहे ना, ह्यामुळे आपले शरीर जे आहे ते आतून थंड राहतं. तर मला असं वाटतं की ही जी रेसिपी आहे एकदम साधी सोपी आहे, करायला जास्त वेळ अजिबात लागणार नाही, अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. आणि मी तर म्हणते की तुम्ही एकदा करून बघाच. जरा इंट्रोडक्शन आपलं झालेलं आहे, तर वेळ न घालवता पटकन जाऊया आपल्या किचनमध्ये आणि बघूया jwarichiambil. So let's get started.
आंबील करण्यासाठी इथे सगळ्यात आधी तर मी दही लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की दही एकदम मस्त छान असं घट्ट असं लागलं आहे. जसं आपण मार्केटमधून दही आणतो ना, अगदी तसंच दही लावलेलं आहे. तर मी जनरली घरामध्येच दही लावणं प्रिफर करते. सो मी हे व्यवस्थित पद्धतीने दही लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्या पुढची प्रोसेस म्हणजे आता आपल्याला आधी ताक बनवून घ्यायचं आहे. सो एका भांड्यामध्ये मी जेवढं मला लागणार आहे तेवढं मी दही बाजूला काढते ताक बनवण्यासाठी. तर साधारणतः मी इथे तीन ते चार ग्लास आंबील बनवणार आहे आणि त्याच्यासाठी मला एवढंच दही पुरेसं आहे. सो आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे आणि ताक बनवायला सुरुवात करते. तर आता पाणी ओतून झाल्यानंतर इथे ताक बनवायला सुरुवात करते आणि ताक आपल्याला साधारणतः हे अशा पद्धतीने घुसळून बनवायचं आहे आणि एक पाच ते सात मिनटं असं आपल्याला व्यवस्थित घुसळलं की ताक आपलं जे आहे ते तयार होणार आहे.
आता आपलं ताक जे आहे ते तयार झालेलं आहे आणि आता आपल्याला आंबील बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर फोडणी द्यावी लागेल. तर फोडणीसाठी मी इथे साहित्य तयार केलेलं आहे. इकडे मी लसूण जो आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे, त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कढीपत्तासुद्धा आहे आणि इथे वाटीमध्ये मी तीन ते चार चमचे आहे ना ते ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर ज्वारीचं पीठ मी अंदाजे तीन ते चार चमचे घेतलेलं आहे. तर आता ताकामध्ये सगळ्यात आधी तर आपल्याला हे जे ज्वारीचं पीठ आहे ते मिक्स करायचं आहे. तर मी ते थोडं थोडं करून मिक्स करणार आहे, म्हणजे आपल्याला मिक्स करताना कळेल. जसं आपल्याला आंबील आहे ना ती थोडीशी थिक असते, तर थोडीशी जाडसर अशी असते, तर त्या पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. तर मिक्स करताना आपल्याला गुठळ्या होऊ द्यायचे नाही आहेत, व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे मिक्स करून झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण जे उरलेलं पीठ आहे ते सुद्धा ह्याच्यामध्ये वापरू शकतो. सो मी ते सुद्धा पीठ ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर साधारणतः तीन ते चार मोठे चमचे ज्वारीचं पीठ मी यामध्ये मिक्स केलेलं आहे. त्यानंतर इकडे मी फोडणी द्यायला घेते आणि फोडणी देण्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी फोडणीसाठी सगळ्यात आधी तर मोहरी टाकणार आहे. तर तेल गरम झाल्यानंतर मोहरी एक चमचा मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. त्याच्यानंतर जिरे टाकणार आहे. हे दोन्ही पण छान असं खरपूस आपलं भाजून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लसूण जे आहे ते टाकायचं आहे. तर लसूणसुद्धा व्यवस्थित आपली जेव्हा भाजेल त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता आपल्याला मिक्स करायचा आहे. तर ही सगळी फोडणी आहे ना ती व्यवस्थित आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं खरपूस भाजण्यासाठी साधारणतः एक ते दोन मिनिटाचा वेळ आपल्याला लागणार आहे. आता ही आपली जी फोडणी आहे ती आता व्यवस्थित भाजून झालेली आहे, साहित्य सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे. तर त्यामध्ये आता मी एक मोठा चमचा हळद आहे ते मी टाकते आणि त्याच्यानंतर हिंगसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करते. तर ह्या दोन्ही गोष्टी अगदी महत्त्वाच्या आहेत. तर आपल्याला ह्याच्यामध्ये हळद जी आहे ती जास्त टाकायची आहे, कारण त्याच्यामुळेच तो जो फ्लेवर आहे किंवा कलर आहे आंबीलला तो येतो. तर आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे. त्यानंतर इथे मी गॅस आहे ना तो थोडा कमी केलेला आहे आणि मग जे आपलं जे मिश्रण आहे ताक आणि ज्वारीच्या पिठाचं ते मी त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तर गॅस ह्यासाठी कमी करायचा, नाहीतर मग फोडणीमध्ये जे ताक आहे ना ते फुटण्याची शक्यता आहे. सो हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये लागेल तेवढं पाणी आपल्याला घालायचं आहे आणि याला एक मस्त अशी छान अशी दणकून आहे ना ती उकळी येऊ द्यायची.
अँड ऑफकोर्स आपल्याला चवीप्रमाणे मीठसुद्धा त्याच्यामध्ये घालायचं आहे. मिठाशिवाय तर आपलं कोणताच पदार्थ होऊ नाही शकत. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचं आहे आणि साधारणतः एक छानशी अशी उकळी येईपर्यंत हे आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर आपली जी आंबील आहे ती छान अशी उकळी येते आणि व्यवस्थित पद्धतीने ती शिजते आहे. तर असं आपल्याला एक साधारणतः पाच मिनटं तरी आपल्याला हे उकळी आणायचं आहे आणि त्याच्यानंतर आपली जी आंबील आहे ती तयार होणार आहे. तर उकळी येत असताना तुम्ही बघू शकता की आपली आंबील आहे ना त्याचा थिकनेस जो आहे तो वाढत असतो. म्हणजे जसं जसं उकळी येत जाईल तसं तसं आपली जी आंबील आहे ती घट्ट होत असते, कारण ह्याच्यामध्ये आपण ज्वारीचं पीठ आहे ते मिक्स केलेलं आहे. तर ही कन्सिस्टन्सी माझ्या मते परफेक्ट आहे. या कन्सिस्टन्सीला येईपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली आंबील जी आहे ती आता तयार झालेली आहे. तर मी थोडा वेळ ती अशी थंड करायला ठेवणार आहे. म्हणजे अगदी कडकडीत असं मी पीत नाही, थोडं कोमट असेल अशी पद्धतीची आंबील मी मी प्रिफर करते. जर का तुम्हाला सर्दी खोकला वगैरे असेल तर तुम्ही अगदी गरमागरम आंबील आहे ना तीसुद्धा घेऊ शकता, त्याने घशाला छान आराम मिळतो. तर मी आता ही आंबील जी आहे ती सर्व करून घेते आणि तुम्ही बघू शकता मस्त असा जो हळदीचा जो आपला येलोइश असा कलर आहे ना तो सुद्धा आलेला आहे आणि छान दिसते, दिसायला पण छान झाली आहे. तर वरून मी थोडीशी कोथिंबीर त्याच्यामध्ये गार्निशिंगला टाकणार आहे, त्याच्याने अजून त्याचा छान असा फ्लेवर येतो. तर मस्त अशी आपली आंबील तयार झालेली आहे. ही आंबील तुम्ही उन्हाळ्यात नक्की करून बघा, तुम्हाला बाहेरच्या तापमानाचा आपल्या शरीरावरती अजिबात इफेक्ट जाणवणार नाही.
अँड येस, आजची रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल धन्यवाद. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.